लोकसभेमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी आजकाल फॅशन झालेली आहे डॉक्टर डॉक्टर आंबेडकर डॉक्टर आंबेडकर डॉक्टर आंबेडकर डॉक्टर आंबेडकर डॉक्टर आंबेडकर अशा पद्धतीनं अत्यंत हीन आणि कुस्सीत भावनेनं लोकसभेसारख्या अत्यंत सर्वोच्च मंदिरामध्ये जे वक्तव्य केलं त्यामुळं देशभर नव्हे जगभर वंचित शोषितांच्या हक्कासाठी न्यायासाठी लढणाऱ्या समूहामध्ये अत्यंत संतापाची लाट निर्माण झाली होती मी जेव्हा ही व्हिडिओ क्लिप पाहिली त्यावेळी अत्यंत व्यथित अंतकरणाने आपल्या जगण्यामध्ये काय अर्थ रह शिल्लक राहिलेलं नाही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची लोकसभेसारख्या ठिकाणी जर अवमानना होत असेल तर कार्यकर्ता म्हणूनच काय पण माणूस म्हणूनसुद्धा जगण्याचा हक्क आपण संपवला की काय अशा पद्धतीची भावना निर्माण झाल्यानं मी अत्यंत व्यथित होतो बाबासाहेब आंबेडकरांमुळं अत्यंत निकृष्ट जाताची अमानवीय जीवन जगणाऱ्या समूहाला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार मिळाला तो अधिकार मोदी सरकार हिनावून घेत असल्यामुळं मनातल्या मनात आपण मनात आत्महत्या करावी का अशी भावना देखील माझ्या मनामध्ये येत होती परंतु कायदे तज्ञाशी चर्चा केल्यानंतर आज अमित शहा यांच्यावर आणि भाजपच्या आय टी सेलवरती अनुसूचित जाती जमाती अन्य अत्याचार प्रतिबंधक कायदा अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अॅट्रॉसिटी अंतर्गत मी फिर्याद दिलेली आहे काही लोकांचं असं म्हणणं होतं की अमित शहा हे लोकसभेचे सदस्य असल्यामुळं लोकसभेच्या सभापतीची परवानगी लागते परंतु त्यांना निर्धारित केलेल्या कामामध्ये जर काम करत असेल अमित शहा असेल किंवा कुठलाही लोकप्रतिनिधी असेल तर त्यावेळी शासनाची परवानगी लागते परंतु त्यानं शासनानं ज भारतीय संविधानानं जे त्याला निर्धारित केलेलं काम आहे ते न करता बाबासाहेबाचा अपमान केल्यामुळं आज मी फिर्याद दाखल केलेली आहे अशीच फिर्याद भारतातील तमाम आंबेडकरवादी जनतेने दलित जनतेने शोषित जनतेने आदिवासी जनतेने वेगवेगळ्या पोलिटिशनमध्ये दाखल करावी आणि अमित शहाला त्याला माफी मागण्यापेक्षा जास्तीत जास्त अॅट्रॉसिटी अंतर्गत पाच वर्षाची जी, जी शिक्षा आहे ती शिक्षा करण्यासाठी अमित शहाला जेलमध्ये पाठवण्यासाठी यापुढचं आमचं आंदोलन आमची भूमिका असेल धन्यवाद जय भीम